स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. Gopichand Padalkar आणि जितेंद्र आव्हाड. मला खरं तर जीभ रेटत नाही माझी जितेंद्र म्हणताना, कारण जितेंद्र या शब्दाचा अर्थ आहे इंद्रियावर विजय मिळवलेला, आणि कोणत्याही इंद्रियावर, विशेषतः तोंड, जीभ, डोकं आणि कृती यावर विजय न मिळवलेला माणूस जितेंद्र कसा असू शकतो? नाव सोनूबाई आणि हाती कथलाचा वाळा नाही, अशी अवस्था असो. तर पडळकर आणि आव्हाड यांच्यामध्ये ते गल्लीतलं शंकरपाळ्या छापाचं भांडण विधानभवनाच्या आवारात झालं आणि ते आपण बघितलं. म्हणजे हा आव्हाड, हे आव्हाड ते कोंबडी काय मंगळसूत्र चोराचा म्हणत जात होते वगैरे वगैरे, सगळं आपल्याला ते माहित आहे. उचकवायला सुरुवात करायची आणि भांडणं करायची ही पद्धत जुनीच आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक लवांडे नावाचे एक प्रवक्ते आहेत, ते ह्याच्यामध्ये बोलायला गेले, ते काय ABP माझावर. मी जरा जास्त स्पेस देतो का ए आणि BP मध्ये, असं वाटतंय तुम्हाला? नाही, ते माझा असल्यामुळं मला ते असं ABP माझा म्हणताना ए आधी येतं पुन्हा BP माझा, असं बघा बघा उघडा डोळे बघा नीट, ABP माझा, असं ते असं मला वाटतं नेहमी, तसंच मला ऐकायला येतं म्हणून मी त्याचा उच्चार करतो, माफ करा चुकत असेल तर काही. या ABP माझावर या लवांडेंना काही प्रश्न विचारायला प्रसन्न व्यक्तिमत्वाने उद्युक्त करून बोलायला भाग पाडलं आणि ते काय म्हणाले की प्रवीण गायकवाड यांना झालेली मारहाण आणि जितेंद्र आव्हाडांना झालेली मारहाण, आव्हाडांना मारहाण झाली म्हणे, आव्हाडांवर झालेला हल्ला, या सगळ्या गोष्टी एका षडयंत्राचा भाग आहेत. ते काय बोलले ऐका.
जितेंद्र आव्हाड साहेबांनी याच्या संदर्भात आज प्रसारमाध्यमांना सविस्तर स्पष्टीकरण दिलेले आहे की मागच्या 3 दिवसापासून माझ्यावर पाळत ठेवली जाते, माझ्यावर वॉच ठेवला जातोय आणि त्याचं पर्यावसन आज त्याच्यामध्ये हे झालेलं आहे. ही काही घटना अचानक घडलेली नाहीये. त्यांचं म्हणणं हे प्रिप्लॅन होतं 3 दिवस, कारण नुकताच आपण बघितलं असेल Pune तले प्रवीण गायकवाड यांच्यावर तिकडे हल्ला झाला. हे सगळे घटनाक्रम काय सांगतात तर याच्यामध्ये पुरोगामी आवाज करणारे किंवा सेक्युलर भूमिका मांडणारे, सर्व धर्म समभावाची भूमिका मांडणारे लोक जे कोणी असतील, जे कोणी कार्यकर्ते असतील त्यांना अर्बन नक्षली म्हणायचं असं काहीतरी बोलून आणि अर्बन नक्षलचा जनसुरक्षा कायदा जो आणायचा त्याच्यासाठी हे सगळं चाललंय. वारकऱ्यांना तिथं नक्षलवादी ठरवलं त्या मनीषा कायंदेंनी. याच्यामध्ये हे मोठं षडयंत्र आहे आणि हे ठरून चाललेलं आहे. जितेंद्र आव्हाड आज टार्गेटवर होते, त्यांच्या सुदैवाने ते त्या ठिकाणी वाचलेले आहेत. खरं तर विधान भवनाच्या आवारात अशी घटना घडत असताना तात्काळ त्यांचं निलंबन व्हायला पाहिजे.
कसं असतं बघा, हे बोलल्यानंतर उजव्या विचारसरणीचे, संघ विचाराचे, हिंदुत्ववादी विचाराचे माणसं जाणीवपूर्वक षडयंत्र करतायत असं वाटतं. अगदी साधं साधं गोष्ट आहे. यात त्यांनी काही नावं पण घेतलीत. त्या नावामध्ये त्यांनी नितेश राणे, पडळकर, राणा आणि ते वकील कोण असं म्हणत त्या वकिलांचाही गुणरत्न सदावर्तेंचा उल्लेख करून टाकला, तेही ऐका.
असं Gopichand Padalkar असतील किंवा ते नितेश राणे असतील, तो गाढव पाळलेला तो वकील आहे कोण, त्याचं नाव मला आता आठवत नाही. महाराष्ट्र त्याला काही मीडियावर तो मोठा गॉगल घालून येतो, गुणरत्न सदावर्ते, ही सगळी गँग अशी पाळलेली आहे. तिकडे नवनीत राणा असतील, असे एक 7-8 लोक या महाराष्ट्रामध्ये असे आहेत की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती उद्ध्वस्त करतायत.
आता हे सगळे भाजपनं सोडलेले यांच्यावरची अस्त्र आहेत असं यांना दाखवायचं आहे. छान नरेटिव्ह तयार करत यायचं. राणे, पडळकर, राणा किंवा गुणरत्न सदावर्ते हे सातत्याने हल्ला करतात आणि मग आम्हाला बोलावं लागतं, बोललं की आम्हाला मारलं जातं. मागं बघा प्रवीण गायकवाडला मारलं, मागं बघा आव्हाडला मारलं, आता अजून कुणाला मारणार? हे असं एक छान नरेटिव्ह असतं. ह्याच्यावर अजून बोलायचंय आपल्याला खूप, अजून एक मुद्दा फार महत्वाचा कोणून काढायचा आहे. आता मी तुम्हाला या लोकांना काड्या करून उचकवणं काय असतं हे आधी दाखवलंय, आधी बोललोय आपण. काय गंमत आहे, माझ्या या बोलण्याकडं भाजपवाले हिंदुत्ववादी गांभीर्यानं घेत नाहीत. हा उचकविण्याचा प्रयत्न आहे, त्याला बोट करून उचकवणं जे म्हणतो ना तो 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 प्रकार आहे. ज्यांची ज्यांची नावं यांनी घेतलीत ना त्यांच्या त्यांच्या आणि इतरांच्या विरोधात कोण कोण बोललंय ते बघा. म्हणजे पडळकरला उचकवलंय, राणेंना उचकवलंय, राणांना उचकवलंय, सदावर्तेंना उचकवलंय, त्या काय ते बगलत नॅपकिनवाले, काय त्यांचं नाव, ते मंत्री आहेत ते शेठ भरत शेठ गोगावलेंना उचकवलंय आणि त्या यांना उचकवलंय, नीलमताई गोरेंना उचकवलंय. आता यांच्या जाळ्यात अडकले ते पडळकर, बाकी अडकले नाहीत कोणी, बाकी कोणी अडकले नाहीत. हे सगळं उचकवणं एका लाईननी दाखवतो बघा.
चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
कळलं कसं? याला म्हणतात ह रा म खोरी.
याला म्हणतात. म्हणजे तो माणूस चिडावा, अंगावर यावा याची व्यवस्था करायची आणि आपोआप आला की बोंब मारायची, मारलं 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 मारलं, धरलं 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 धरलं. हे सगळे नाटक लक्षात घेतले पाहिजे. उद्युक्त करणारे करत राहतात, बोलणारे बोलत राहतात आणि मग एखादा प्रसंग असा घडला की मग ओरडायचं. बरं, मारहाण आव्हाडांना झालेली नाही आहे. अजून सांगतो, विधान भवनाच्या आवारात आव्हाडांना मारहाण झालेली नाही. Gopichand Padalkar सोबत धक्काबुक्की झाली आणि आव्हाडाच्या समर्थकांनी केली आहे. पुरावा बघायचा आहे? ओ साहेब, मी मारणार हा त्या पडळकरला असं म्हणणारा माणूस बघायचा आहे, बघा.
हो साहेब, त्या पडळकरला मारणार आम्ही आज. त्याला दाखवतो मस्ती किती. हो साहेब, त्या पडळकरला मारणार आम्ही आज. त्याला दाखवतो मस्ती किती. हो साहेब, त्या पडळकरला मारणार आम्ही आज. त्याला दाखवतो मस्ती किती.
बघितला? म्हणजे आव्हाडांच्या बाबत मारहाणीची घटना नाहीये. जी काय ते आव्हाड आणि पडळकर या दोघांच्या मध्ये बाचाबाचीच्या घटना झाल्यात या आधीच्या. जा रे तू, लय बघितले, 56 बघितले, काय करतो, काय वाकडं करणार आहे, ये म्हणाव तू. हे शंकरपाळ्या छापाचं भाषण, ते माग दोन पोरं नव्हते का, ए शंकरपाळ्या तुझी बघतो बघ म्हणणारे, त्या कॅटेगरीतलं भांडण यांचं झालं. पण मारामारी पडळकरांना धरण्याचा आणि मारण्याचा प्रयत्न आव्हाडांच्या माणसांनी केला आणि आपल्या माणसाला धरलंय कळल्याबरोबर आपल्यावरच हल्ला झाल्यासारखा आव्हाडांनी मध्यरात्री त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. तोही व्हिडिओ बघा.
यांना रोखण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो.
बघितलं? आता या सगळ्या घटनांची जरा एक सिस्टमॅटिकली लावत या. खोटं सुद्धा किती रेटून बोलतात ही माणसं. म्हणजे एक खोटं पकडल्या गेले की कळतं बरं का कसं असतं ते. अनंत करमुसे या विषयात खोटं बोलले लवांडे. किती लवांडेच एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक खोटं बोलत जातात. अनंत करमुसे या विषयात खोटं बोलले. ते म्हणाले की अनंत करमुसेने आव्हाडांना आई बहिणीवरून शिव्या घातल्या. ऐका जरा,
दुसरी गोष्ट असेल ते करमुसेचं सांगूच नका तीन तीन वेळा. तर करमुसेनी काय संत नव्हता तो, त्यांनी जितेंद्र आव्हाडांच्या कुटुंबियाबद्दल, मुलीबद्दल जे काय बोलले होते, वाघ तुमच्या मुलीबद्दल जर कुणी बोललं तर तुम्ही त्याची आरती करणार.
ऐकलं? आता अनंत करमुसे ज्याला याच आव्हाडांनी बेकार मारलं होतं, बेकार, फार वाईट पद्धतीनं मारलं होतं, आपल्या घरी बोलवून घेऊन मारलं होतं. बोलना नाहीये भाई, कुछ भी बोला नाहीये. या अनंत करमुसेच्या विरोधामध्ये आई बहिणीवरून घाणेरडं बोलला म्हणून एक तक्रार दिली गेली होती. या तक्रारीत स्पष्टपणे कळतं की अनंत करमुसेंनी आया बहिणीवरून शिव्या दिल्या. आता ही तक्रार दाखवायची, शिव्या दिल्या म्हणायचं आणि करमुसेला बदनाम करायचं. छातीत ठोकपणे सांगतो, छातीत ठोकपणे, अनंत करमुसेंनी आव्हाडांवरती व्यंगचित्र टाकलं असेल, पण संभाजीराव भिडे गुरुजीचा पठ्ठ्या एखाद्याच्या माणसाच्या आया बहिणीवरून शिव्या देऊन कधी बोलणार नाही. ज्याने तक्रार दिली त्याने अनंत करमुसेंना लेखी पत्र देऊन माफी मागितली, माफी मागितली. पत्र दाखवतोय. आनंद परांजपे, ठाण्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य, यांनी लेखी स्वरूपात अनंत करमुसेची माफी मागितली आणि पोलीस ठाण्यात पुन्हा पत्र देऊन तक्रार वापस घेतली. ते पत्र तुम्हाला मी दाखवतोय. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ एकच होतो की अनंत करमुसेंनी आई बहिणीवरून शिवी दिली नव्हती. मग या लवांडेंना शिव्या दिल्याच्या बोंबा का मारायच्यात? कारण चित्र निर्माण करायचं आहे. आमच्यावर हल्ला झाला, आमच्यावर हल्ला झाला, आम्हाला मारलं, हे मारण्यासाठी चालेत, यासाठी जनसुरक्षा विधेयक आणलंय. या सगळ्या असल्या पानसट गोष्टींनी नॅरेटिव्ह सिद्ध करता येऊ शकेल, बदनामी नसते करता येत. पडळकरांना मारलंय, पडळकरांनी मारलेलं नाहीये. पडळकरांची आणि आव्हाडांची बाचाबाची झाली आहे. आव्हाडांच्या माणसांनी पडळकरांना मारलंय, हे कसं विसरता येईल? आणि या सगळ्या विषयावर पूर्णतः चौकशी होऊन स्पष्टीकरण जगाच्या समोर यायला हवं. आणि जितेंद्र आव्हाडांवरती सभागृहाची, लोकांची दिशाभूल केली म्हणून कारवाई व्हायला हवी, एवढंच आम्हाला वाटतं. नमस्कार.